Merry Christmas to all of you.
Merry Christmas तुम्हाला. आणि आज आहे 25 December आणि आज क्रिसमस आहे. तर सगळीकडे मस्त होतं. आता तिकडं तर त्या ठिकाणी एकदम बर्फ स्नो स्नो पडतो आणि खूप छान वाटतं जरा ते टीव्हीमध्ये असं दिसतात ना, ते जरा बघायला छान वाटतं. शिव, काय करते तू?
Mummy, हे बघ, उलटा हार्ट. आपण हे खाली करतो आणि हे वरती करतो ना, उलटा हार्ट.
सर आज आहे क्रिसमस आणि मस्त आज वातावरण पण खूप छान आहे. गारठा इतका पडलेला आहे, थंडी आणि बऱ्याच ठिकाणी अशी धुकं पण पडलेली आहेत. सो आज आमच्या इथे पण छान अशी धुके पडलेली होती, पण इतकी नव्हती. नेमकं काय झालं, आता मुलींना सुट्ट्या आहेत आणि हे पण ऑफिसला जातात, तर त्यावेळेस मी कामाच्या गडबडीत असते, त्यामुळे काय होतं बाहेरचं तुम्हाला काही दाखवता येत नाही. पण त्या दिवशी ना इतकं छान धुकं पडलेले होते. आजसुद्धा होते, नॉर्मली थोडीशी दिसले मला, पण खूप छान वाटतं जरा ह्या दिवसामध्ये ना थंडीचं, आणि थंडी खूप प्रमाणाच्या बाहेर वाढून जाते आणि जरा मस्त वाटतं. सो आणि खाण्यापिण्याचं सांगायला गेलं म्हटलं तर क्रिसमस आला का मुलींना मम्मी चॉकलेट्स, मम्मी केक, काय.
मला बोलू.
तर आज क्रिसमस असल्यामुळे तर मुलींची खूप डिमांड असते की मम्मी चॉकलेट केक कर, डोनट्स कर. तर असं झालं. तर एक किस्सा सांगते तुम्हाला की <laughs> डोनट करणार होते मी आणि आज खरं तर, आणि त्यासाठी मी सगळ्यांना म्हटलं होतं थोडंसं नाही का वरती स्प्रिंकल, बाकीच्या गोष्टी तर घरात अवेलेबल असतात, पण वरचं थोडंसं गार्निशिंगसाठी म्हणतो ना आपण स्प्रिंकल्स वगैरे थोडंसं आणा आणि थोडंसं केक करून टाकेल म्हटलं मुलींना. तर ते गेले होते केकचं थोडंसं सामान आणण्यासाठी आणि थोडंसं काय जे लागणार आहे त्या गोष्टी घेण्यासाठी. रात्री लवकर जेवण केलं आणि ते गेले होते आणण्यासाठी. पण घोळ असा झाला की ते दुकान लवकर बंद होऊन जातं आणि बॅड लक आम्हाला मिळालंच नाही, प्रीमिक्स मिळालं नाही, बऱ्याचशा काही गोष्टी हव्या होत्या त्या पण मिळाल्या नाहीत. पण मग म्हटलं चला जाऊ दे, मुलींचं आज क्रिसमस कसं प्रत्येकाला अशी हे असते नाही का, प्रत्येकाला इच्छा असते की क्रिसमसच्या दिवशी नाही का आपण पण छान असं सेलिब्रेट करावा. तर मुलींची पण इच्छा आहे, म्हटलं चला आज थोडंसं ना जर नाही प्रीमिक्स आहे तर आपण आपल्या आपल्या घरात थोडंसं नॉर्मल गव्हाच्या पिठापासून काहीतरी थोडंसं मुलींना काहीतरी स्नॅक्ससारखं असं काहीतरी बनवून द्यावं. थोडंसं केक म्हटलं त्यांच्यासाठी करते मी नॉर्मली. थोडंसं चॉकलेट घरामध्ये शिल्लक आहे आणि कोको पावडर पण आहे आणि बाकीच्या काही गोष्टी होत्या लागणाऱ्या त्या मी आता घेऊन आलेले आहे आणि ऑरेंज पण आहे घरामध्ये. सो बघू आपण केक कसा बनतो. ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. मी आता यांच्यासाठी थोडासा केक लावून देते. नाश्ता तर यांनी करून घेतलेला आहे, पोहेचा नाश्ता झालेला आहे, पण आंघोळ काही शिवनी केलेली नाही आहे. शिव बसली तशीच नाईट ड्रेसवर तिच्या. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. मी आता यांना केक थोडासा लावून देते.
डोनट.
डोनट्सची रेसिपी आहे ते आपण उद्या करू, कारण की आज हे म्हटले की मी ऑफिसवरनं येताना काय तुला जे लागतं ते तिकडनं येतानाच घेऊन येईल, कारण की तिकडं जे आहे होलसेल दुकान आहे छान असं, तिथं केकचे सगळं तुम्हाला केकसाठी काय काय लागतं ते सर्व साहित्य मिळून जातं. एक्झॅक्ट मी हे नाही सांगू शकत, पत्ता मला काय माहिती नाही जास्त, पण यांना माहिती आहे. तर छान म्हणजे तिकडं सगळं काही व्यवस्थित मिळून जातं. आणि ते म्हटले की मी येताना घेऊन येईल. मग डोनट आहे ते उद्या तुम्ही नक्की बघा त्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी छोटीशी नानकटाई पण ट्राय करणार आहे मुलींसाठी आणि त्यानंतर केक जो आहे तो केकसुद्धा करणार आहे. तुम्ही ब्लॉग बघत राहा, जर आवडला असेल नक्की लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तर सपोर्ट करा आम्हाला. तर पुन्हा एकदा Meri Christmas. हिचं का तोंड असं झालं आहे?
उद्या का बनवते डोनट?
अगं मग नाही ना, मटेरियल आपल्याकडे थोडंसं काही गोष्टी नाही आहेत. पप्पा घेऊन येतील आज संध्याकाळी, पण संध्याकाळी मग खूप उशीर होऊन जाईल, त्यासाठी म्हटलं चला उद्याच करते. चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. Merry Christmas to all of you. चला आता सुरुवातीला आपल्याला केकसाठी काय काय लागणार आहे त्याची प्रिपरेशन आपण आधीच करून ठेवूयात. म्हणजे केक करायला कसं होतं, इझी जातं आणि पटकन होतो केक असं होतं. तर त्यासाठी काय काय करायचं आहे मी ते तुम्हाला दाखवते आणि चला ब्लॉग बघत राहा. सो मिल्क पावडरची पण त्यासाठी गरज आहे, त्यासाठी मी मिल्क पावडर घेऊन आलेले आहे. आणि मेन म्हणजे हे ऑरेंज आहेत ना, हे पण खूप महत्त्वाचे आहेत. आता याला मी थोडंसं म्हणजे नॉर्मल किसणीच्या साहाय्याने थोडंसं नॉर्मल वरची जी साल आहे ना ती किसून घेणार आहे. याला नॉर्मली आपण धुवून घ्यायचं आणि छान पुसून घ्यायचं. आता याला मी धुतलेलं आहे आणि छान असं पुसून घ्यायचं कपड्याच्या साहाय्याने आणि मगच त्याला आपण कद्दूकस करायचं. म्हणजे कद्दूकस म्हणजे फक्त आपल्याला वरचे जे हे आहे ना ऑरेंज जो भाग आहे ना तोच आपल्याला किसून घ्यायचा आहे. फक्त आतला भाग किसायचा नाही, कारण की आतला जर पांढरा भाग तुम्ही किसायला गेले ना तर तो काय होईल, कडवट भाग लागेल. तर त्यासाठी आपल्याला आतला हा भाग, वरचा भाग जो आहे तो किसून घ्यायचा आहे आणि याचा जो आहे ना ऑरेंजचा ज्यूस एक काढून घ्यायचा आहे. चला आपण करून घेऊयात आणि बाकीचे चॉकलेट वगैरे आहे ते कट करून घेऊ.
सो इथं मी घेतलेले आहे दोन ऑरेंज आणि त्यांची जी वरची जी साल आहे ना ती आपल्याला फक्त एक किसून घ्यायची आहे. सो ऑरेंज थोडेसे नरम आहे, तर हार्ड असले ना तर ते छान किसले जातील. सो हे थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत वरचं आणि पटकन त्याची साल निघतायत. सो त्यामुळे मला थोडंसं अवघडही जात आहे आणि ह्या किसणीने मला काही जमत नाही, त्यामुळे मला जरा दुसरी किसणी घ्यावी लागणार आहे. सो शेवटी दुसरी किसणी घेतली आणि त्यानंतर त्याची मी वरची जी साल आहे ना, फक्त आपल्याला येल्लो भाग काढायचा आहे. जसं की मी तुम्हाला म्हटले, जास्त आपल्याला आतपर्यंत एकदम किसून काढायचं नाही, फक्त जो वरचा येल्लो भाग असतो ना संत्रीचा, सो फक्त तोच आपल्याला इथे छान असा किसून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता जवळपास एक चम्मच इतपत हा मी याची साल काढून घेतलेली आहे, म्हणजे एक कद्दूकस करून घेतलेला आहे. सो आता एका वाटीमध्ये मी हे काढून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला जी संत्री आपण त्याची साल काढून घेतली तर त्या संत्र्या ज्या आहेत ना त्यात आपल्याला त्याचा एक नॉर्मली आपल्याला ज्यूस काढून घ्यायचा आहे. सो आता ह्या संत्र्यांचा आपण ज्यूस करून घेणार आहोत. सो इथे मी या दोन भागामध्ये असं कट करून घेणार आहे. तुम्ही इथं बघू शकता एक <laughs> किसता किसता त्याची हालतच एकदम बेकार झालेली आहे, तरी पण मी त्याचा ज्यूस काढून घेणार आहे. सो आमच्याकडे अशा प्रकारचं ज्यूस काढायचा यंत्र आहे, तुमच्याकडे आहे की नाही मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर हे खूप जुना पद्धत आहे ॲक्च्युली. तर अशाच पद्धतीने मी आता त्याचा मस्त असा ज्यूस काढून घेणार आहे. सो फायनली इथं ऑरेंज ज्यूस तयार झालेला आहे. तर आता याला लगेच एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. सो इथं मला ऑरेंजचा ज्यूस थोडासा आहे ना तो कमी वाटला, तर त्यासाठी मी आणखी एक ऑरेंज घेतला आणि त्यानंतर त्याचा ज्यूस काढून घेतलेला आहे. तर इथं टोटली मला 3 ऑरेंज लागलेले आहेत आणि 3 ऑरेंजचा ज्यूस मी इथं काढून घेतलेला आहे. सो इथं ऑरेंज ज्यूस रेडी आहे आणि ऑरेंजचा जो कद्दूकस आहे वरच्या सालीचा तो सुद्धा रेडी आहे. आणि इथं मी आता डार्क मोरडेचं डार्क चॉकलेट घेतलेलं आहे आणि ते आता आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे, एकदम बारीक नाही करायचं आहे. तर थोडेफार तुकडे जरी राहिले तरीही चालतील, तर एकदम आपल्याला बारीक त्याचा खिमा वगैरे करायचा नाहीये. सो <laughs> थोडीशी जाडसर असले तरी चालतंय. आणि अशा प्रकारे मी बघू शकते अशी कट करून घ्यायची आहे. थोडंसं चॉकलेट मी एक स्लाइस घेतलेली आहे संपूर्ण. आणि आता हे क्रश केलेलं चॉकलेट जे आहे ते आता एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. सो इथं मुलांना अजिबात कळणार नाही की आपण त्यांना गव्हाच्या पिठापासून चॉकलेट केक बनवून देत आहोत. बघू त्यांचं नंतर रिॲक्शन आपण कसा लागतो त्यांना तो. सो इथं चॉकलेटसाठी काही काही गोष्टी लागणार आहेत. इथं मी मिल्क पावडरसुद्धा घेतलेली आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चॉकलेट रेडी आहे आपलं इथं क्रश करून. आणि त्यानंतर गव्हाचे पीठ जे आहे ना तर ते मी ह्या मेजरमेंट कपने मोजून घेतलेलं आहे. तर हा 1.5 कप मी घेतलेला आहे, थोडंसं एक्स्ट्राच घेतलेलं आहे. आणि दही घेतलेलं आहे इथे. आणि आपल्याला प्री हीट होण्यासाठी पातेलं जे आहे ते ठेवून द्यायचं आहे केकचं बॅटर मिक्स करण्याच्या आधी. सो इथं प्री हीट होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि टीन सुद्धा आपल्याला इथं तयार करून घ्यायचं आहे. सो टीनला मी बटर पेपर वगैरे नाही यूज करत. सो तर इथं अशा प्रकारे मी ऑइलने ग्रीस करून घेणार आहे. सो इथं टीनला मी ग्रीस करण्यासाठी गव्हाचं पीठ नाही घेतलंय, तर इथं मी मैदा घेतलेला आहे. म्हटलं गव्हाचं पीठ चिटकून नको जायला, त्यासाठी मी इथं मैदा घेतला आहे आणि मैद्याने टीनला छान असं ग्रीस करून घेतलं, सगळीकडून छान अशी कोटिंग करून घेतलेली आहे. सो अशा प्रकारे जर केली ना तर मग बटर पेपरची अजिबातच गरज लागत नाही. सो बघू शकता किती छान पद्धतीने असं मी टीनला ग्रीस करून घेतलेलं आहे आणि शिल्लक राहिलेला होता थोडासा नॉर्मल, तर तो फक्त मी गव्हाच्या पिठामध्ये झटकून घेतलेला आहे, बाकी आपलं गव्हाचंच पीठ आहे. सो आता टीन एका साईडला रेडी झालेला आहे, तर लगेच आपल्याला जे केकचं जे बॅटर आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी हाफ कप इतकं ऑइल घेतलेलं आहे. तर नॉर्मल आपलं घरातलं जे रेग्युलर यूज वापरतो तेच रिफाईंड ऑइल मी इथे घेतलेलं आहे. आणि इथं दही घेतलेलं आहे, मी जवळपास 2 चम्मच इतके भरून दही घेतलेलं आहे. सो ही वाटी जी आहे ती 10 रुपयाचं दही मी इथं आणलेलं होतं. सो ते 2 चम्मच इतके भरून निघालेलं आहे. सो 2 चम्मच दही घेतलं आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे 1 कप भरून इतकी मी पिठी साखर घेतलेली आहे. तर ही पिठी साखर मी गाळून घेतलेली आहे आणि छान अशी पिठी साखर ॲड केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे ऑरेंज आपण कद्दूकस करून ठेवलेला होता ना, तर तो आपल्याला त्यामध्ये ॲड करून द्यायचा आहे. आणि याला पूर्ण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याचं पूर्ण छान असं क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. सो इथं बघू शकता छान पद्धतीने असं मिक्स झाल्यानंतर आता त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ जे आहे ते मी 1.5 कप इतकं घेतलेलं आहे. सो आता हे गव्हाचं पीठ टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे कोको पावडर. तर इथे मी जवळपास 3 चम्मच इतकी पूर्णपणे असं भरून घेतलेली आहे ही कोको पावडर. सो मुलांना अजिबात कळणार नाहीये की मम्मीने गव्हाच्या पिठाचा केक आम्हाला बनवून खाऊ घातलेला आहे. सो अशा प्रकारचे माझ्याकडे काही मेजरिंग स्पून आहे. सो त्याच्यानेच आपल्याला आता मोजून घ्यायचं आहे. बरोबर 1 चम्मच इतकं भरून बेकिंग सोडा इथं मी घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथं घ्यायचं आहे आपल्याला 1 टेबल स्पून इतका खायचा सोडा, जो घरामध्ये आपण रेग्युलर यूज करतो. आणि त्यानंतर बेकरी स्टाईल एकदम टेस्ट येण्यासाठी आपल्याला इथं 4 टेबल स्पून इतकी मिल्क पावडर मी इथं ॲड केलेली आहे आणि थोडंसं पिंच इतकं नमक मी इथं ॲड करून दिलेलं आहे. आणि हलक्या हाताने छान असं आपल्याला हे बॅटर जे आहे एकदम मिक्स करत जायचं आहे. सुरुवातीला आपल्याला हलक्या हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला जो ऑरेंज ज्यूस आपण इथं तयार करून ठेवलेला होता तो थोडा थोडा आपल्याला एकदमच पूर्णपणे आपल्याला ॲड करायचा नाहीये. सो थोडा थोडा आपल्याला ॲड करत करत असं बॅटर हलक्या हाताने छान असं मिक्स करत जायचं आहे. तर यामध्ये घाई करायची नाहीये, हलक्या हाताने नॉर्मली एकदम पेशन्सने असं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सो ज्यूस जर तुम्हाला जर कमी वाटत असेल की आता नाही ताई एकदम घट्ट झालं वगैरे, सो तुम्ही पाणीसुद्धा त्यानंतर ॲड करू शकताय. सो मी इथं पाणीसुद्धा नंतर त्यानंतर ॲड केलेलं आहे. तर आता हलक्या हाताने छान असं बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बॅटर आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. सो आता याच्यामध्ये मी पाणी थोडंसं ॲड करणार आहे, कारण की ज्यूस जो आहे तो पूर्णपणे संपलेला आहे. सो थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं, काही हरकत नाही आहे. सो तुम्ही दूधही ॲड केलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. सो तुम्ही दूध ॲड केलं तरीही चालतो. सो इथं माझा व्हिडिओ थोडासा स्किप झाला, सॉरी त्याबद्दल मी खरंच माफी मागते, कारण की खूप एकटीला सगळ्या काही गोष्टी मॅनेज करावं लागतात. त्यासाठी इथं बॅटरमध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता हे बॅटर जे आहे ना आपण जेव्हा मिक्स करतो तर त्यानंतर त्यामध्ये जे चॉकलेट आपण क्रश करून ठेवलेलं होतं तर ते चॉकलेट आपण त्या बॅटरमध्ये अर्ध चॉकलेट आपल्याला टाकून द्यायचं आहे, नंतर वरती गार्निशिंगसाठी आपल्याला ठेवायचं आहे. सो आता बॅटरमध्ये मी मिक्स केलेला आहे, तर तो व्हिडिओ थोडासा माझ्याकडनं चुकून स्किप झालेला आहे. सो आता हे शिल्लक राहिलेलं जे चॉकलेट आहे सो आपल्याला हे वरून आपल्याला छान असं गार्निशिंग करून घ्यायचे आहे आणि बॅटर आपल्याला एकसारखं छान टीनमध्ये पसरून घ्यायचं आहे आणि हे चॉकलेट जे आहे ते वरून पूर्ण स्प्रेड करून टाकून द्यायचं आहे. सो तुम्हाला इथं जर चॉकलेट जर नसेल आवडत तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे, टुटी फ्रुटी वगैरे हे सुद्धा ॲड करू शकताय. मग तो तुमचा प्लम केक सुद्धा होऊन जाईल. ॲक्च्युली ह्यावेळेस मी प्लम केकचीच रेसिपी करणार होते आणि मुली अचानक नाही म्हटल्यात की मम्मी नको, त्यांना ते नाही आवडत, ते काजू बदाम वगैरे ते सगळे नाही आवडत, ते नकोच म्हटलं. एकदा मी केला होता लास्ट इयरला, पण त्यावेळेस व्हिडिओ वगैरे शूट केलेला नव्हती, तर त्या नाही म्हटल्या म्हणून म्हटलं जाऊ दे चला, मुलींची इच्छा नाही तर मग कशाला उगाच करायचा. सो त्यामुळे मग हा केक मी यावेळेस केलेला आहे. सो कसा वाटतो काय वाटतो तुम्हाला नक्की लाईक करा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा. सो आता इथे 40 मिनिटं बरोबर आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे, नंतर टूथपिकनी चेक करून बघायचा आहे.
सो चला तर मग आता केक लावून झालेला आहे आणि त्यानंतर आता मी थोडंसं मुलींना जेवण वगैरे देते, पराठे वगैरे करून देते आणि त्यानंतर करणार आहे थोडीशी नानकटाई. म्हटलं चला आपण थोडंसं कोको पावडर शिल्लक आहे थोडीशी, सो नानकटाई आपण ट्राय करूया. सो चला ब्लॉग बघत राहा आणि केक जर आवडलाच ना, याच्यामध्ये एक ना थोडीशी गडबड झाली, कारण की एकटी होती, गडबड सगळ्या गोष्टी मॅनेज करावं लागतात, त्यासाठी ना थोडीशी गडबड झाली. म्हणजे व्हिडिओ माझा ना थोडासा झाला स्किप झाला, मला असं वाटतं मी चालू केला आणि तो काय झालं चालू झाला नाही असं झालं. पण नेमका बरं झालं, मला असं वाटलं का सगळं व्हिडिओ असं हे झाला, व्हिडिओ त्याचा हे झाला. आणि मेन म्हणजे हा जो व्हिडिओ जर स्किप झालेला आहे म्हणजे आलाच नाही, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला सांगते की आपण जेव्हा बॅटर मिक्स करतो ना आणि त्यानंतर जे चॉकलेट जे आहे ते क्रश केलेलं ते बॅटरमध्ये थोडंसं टाकायचं आणि थोडंसं शिल्लक ठेवायचं वरून थोडंसं टॉपिंग करण्यासाठी. तर मी ते टाकतानाच तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला, आलाच नाही. नंतर बघते तर अरे देवा म्हटलं तो व्हिडिओ आलाच नाही. पण बॅटरमध्ये ना हा ते चॉकलेट जे आहे ना क्रश केलेलं ते टाकून द्यायचं, तर छान लागतं. आतमध्ये थोडंसं येतात नाही चॉकलेटचा फ्लेवर तो छान लागेल, तर आतमध्ये मिक्स करा. आणि मी केकचं रिझल्ट आहे ना मुलांकडनंच तुम्हाला कळवल. संध्याकाळी हे पण येतील तर यांच्याकडनंच तुम्हाला केकचं काय कसा बनतो काय बनतो ते संध्याकाळी आता हे लोक येतील त्यावेळेस यांना दाखवेल टेस्ट करायला आणि मुली पण खाऊन बघतील तर त्यावेळेस त्यांना कळलंच. सो चला मग आता थोड्या वेळाने जेवण देते आणि त्यानंतर नानकटाई करायला घेते. नानकटाईची पण रेसिपी तुमच्यासोबत आज ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये डोनटची रेसिपी राहील. सो व्लॉग पूर्ण बघा आणि मस्त एन्जॉय करा आणि मस्त तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, घरात मुलांना हेल्दी खाऊ घाला. सो चला मग.
सो इथं गव्हाच्या पिठाचा केक आहे तर त्यामुळे थोडासा एक्स्ट्रा टाइम लागलेला आहे. तर 45 मिनिट्स मला इथे लागलेले आहेत बरोबर केक बेक होण्यासाठी. सो आता इथं आपण चेक करून बघूयात. बघू शकता नाईफ एकदम क्लिअर आलेली आहेत, म्हणजेच की आपला केक एकदम परफेक्ट बेक झालेला आहे. तर आता आपण याला थंड होण्यासाठी खाली काढून घेणार आहोत. सो थंड झाला की आपण याला डिमोल्ड करून घेणार आहोत. सो फायनली इथं केक पूर्णपणे थंडगार झालेला आहे. तर चला तर आता लगेच आपण याला आता डिमोल्ड करून घेऊयात. सो साईडने आपल्याला कॉर्नर जे आहे ते आपल्याला नाईफच्या सहाय्याने आपल्याला कॉर्नर्स आपल्याला लूज करून घ्यायचे आहे, जेणेकरून केक आपल्याला व्यवस्थित निघेल. आणि आता इथं नाईफने चारही कॉर्नर्स त्याचे क्लीन करून घेतलेले आहेत. आणि आता एक प्लेट घ्यायची आहे आपल्याला आणि प्लेट केकच्या टीनवर आपल्याला अशी उलटी करून ठेवायची आणि केक आपल्याला तसाच उलटा करून घ्यायचा आहे. वरून थोडंसं टॅप करायचं आहे आणि केक तुम्ही बघू शकता एकच नंबर असा क्लीन निघालेला आहे, अजिबात चिकटलेला वगैरे नाही. आणि स्पॉन्ज तुम्ही इथं बघू शकता अतिशय सॉफ्ट असा स्पॉन्ज आपला केकचा तयार झालेला आहे आणि एकच नंबर असा केक दिसतोय. तर कसा वाटतोय मला नक्की कमेंट्स करा पटपट. सो इथं स्पॉन्ज तुम्ही बघू शकताय एकच नंबर स्पॉन्ज झालेला आहे. सो आणि हा गव्हाच्या पिठापासून तुम्हाला खरंच कोणाला यकीन येणार नाही, हा गव्हाच्या पिठापासून एकच नंबर केक बनलेला आहे.
सो केक फायनली झालेला आहे आणि श्रेयाचं एक्सप्रेशन तुम्ही बघताय कधी खायला मिळालं असं झालंय तिला.
नको पार्लर खायला भेटेल.
तो पण आता कसं आहे ते पण येतील संध्याकाळी मग.
मम्मी बोलली थोडंसं ना कप केक मध्ये असं टाकलं असतं कपांमध्ये, ते पण चांगलं.
पण नाही खरंच रिअली सांगू मी फर्स्ट टाइमच गव्हाचा केक ट्राय केलेला आहे.
मैद्याशिवाय
बाकी इतर वेळेस तर मी मैद्याचा वगैरे केलेला होता, पण गव्हाचा मी ह्यावेळेस फर्स्ट टाइम ट्राय केलेला आहे आणि एकच नंबर झालेला आहे.
पण चांगलं झालं.
हो एकदम एकच नंबर झालेला आहे.
फ्लफी फ्लफी.
आणि जसं मी
पहिले कसं मैद्यामध्ये कसं व्हायचं रेडीमेड तसंच झालंय, पण काय फरकच वाटत नाही.
आणि त्यामध्ये जे ऑरेंज ज्यूसचं जे आहे ना ते नक्की ॲड करा. जसं मी सांगितलं आहे ना त्याप्रमाणे तसंच प्रमाणे व्यवस्थित करा. आणि जसं की एक व्हिडिओ माझा चुकून स्किप झाला कारण की ते क्रश केलेलं चॉकलेट टाकायचं राहिलं होतं, तर तो व्हिडिओ आलाच नाही, कारण की एकटी होते <laughs> श्रेया कसं 10वीचं वर्ष आहे. हां श्रेया थांब ना आता जराशी.
आणि मग हे पण खाई
<laughs> सो बघू आता एक्साइटमेंट आहे संध्याकाळी. आता नानकटाई मी लावलेली आहे, बेक होण्यासाठी ठेवून दिलेली आहे आणि त्यानंतर संध्याकाळी आपण मस्त छोटंसं सेलिब्रेशन करूयात.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना,
सेलिब्रेशन नाही पण एक मुलांसोबत केक कट करूयात आणि केक एन्जॉय करूयात आपण मस्त.
ऐक ना. तर पप्पा रात्री आले ना, याच्यावरती अजून एक कोट लावायचा चॉकलेटचा.
नको ना, भरपूर आहे अवश्य. आम्ही आतमध्ये किती चॉकलेट टाकलेले.
नाही, फक्त मेल्ट करून टाकू ना. वापस गरम, वापस गरम, गरम करू, म्हणजे मेल्ट होऊन जाईल.
अगं भरपूर आहे. बरं बरं, तर संध्याकाळी बघू, संध्याकाळी. ओके चालेल. तर बघू, गव्हाच्या पिठापासून हेल्दी मुलांना केक खाऊ घाला आणि खूपच छान लागतात, नक्की ट्राय करून बघा. आता नानकटाईसुद्धा मी घरच्या घरी ट्राय करते, तर तुम्ही नक्की ट्राय करून सांगा आणि रिझल्ट तर तुम्हाला लगेचच आपण देणार आहोत की कशी बनलेली आहे. आम्ही तुम्हाला खोटं सांगणार नाही, जे आहे ते खरंच सांगू की कसं बनलेलं आहे. सो चला तर मग संध्याकाळपर्यंत वाट बघू आणि नानकटाई झाली की मी तुम्हाला नानकटाईसुद्धा दाखवेल. सो चला मग, श्रेयाचं चालू चाटायचं काम. तर यांना काय संध्याकाळपर्यंत वेट होणार नाही. सो नानकटाई झाली की मी तुम्हाला दाखवते आणि व्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. चला.
तो चला तर आता लगेच नानकटाई तयार करायला घेऊयात. सो इथं बाउल घेतलेला आहे आणि हाफ कप इतकं मी गावरान तूप घेतलेलं आहे. जर तुम्हाला बटर घ्यायचं असेल तर तुम्ही बटर सुद्धा इतकं घेऊ शकताय. आणि त्यानंतर घेतलेली आहे 1 कप भरून अशी पिठी साखर. सो पिठी साखरचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी जास्त केलं तरी चालतंय, कारण की तुमच्या आवडीनुसार तुम्हाला गोड कितपत आवडतं. सो इथं थोडंसं लाईट माझं गोड झालेलंच होतं, पण तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल सो तुम्ही यापेक्षा थोडीशी कमी पिठी साखर, एकदम हाफ कप इतकी पिठी साखर घ्या आणि छान असं पिठी साखर आणि तूप जे आहे एकसारखं छान मिक्स करून घ्या. त्यानंतर मी इथं इलायची पावडर घेतलेली आहे थोडीशी आणि त्यानंतर थोडंसं 1 चम्मच भरून इतकं दही मी इथे ॲड केलेलं आहे आणि याला क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे 1 कप भरून इतकं मी मैदा घेतलेला आहे. सो तुम्ही इथं गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकताय. सो इथं मी मैदा घेतलेला आहे आणि मैदा सुद्धा आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. सो इथं पुन्हा माझी गडबड झाली, रेसिपी करताना माझी काही ना काही गडबड होतेच. तर इथं मी घेतलेला आहे हाफ कप इतका खायचा सोडा जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तो सुरुवातीलाच करायचा होता, पण अशी माझी काही ना काही गडबड होऊन जाते, कारण की एकटी असे सगळं व्हिडिओ करायची, सगळ्या गोष्टी करायच्या, माझ्या एकटीकडनं सगळ्या होत नाही पॉसिबल, तरी मी करते खास तुमच्यासाठी, म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी झालंच पाहिजे. सो इथं खायचा सोडा जो आहे ना तर तुम्ही यामध्ये अर्धा टीस्पून इतका ॲड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बॅटर ही छान असं मिक्स करायचं आहे. तर नॉर्मली आपल्याला याचा एक छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. खूप छान असा सॉफ्ट असा डो आपल्याला इथं मळून घ्यायचा आहे. सो इथं डो तयार करून झाल्यानंतर आपल्याला त्या डोमधून एक छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि नानकटाईचा अगदी नानकटाईसारखा आपल्याला शेप त्याचा देऊन घ्यायचा आहे आणि हातावर असं गोल फिरवल्यानंतर एकदम हलकंसं नॉर्मली प्रेस करून एकदम नानकटाईसारखा इथं मी आकार देऊन घेतलेला आहे. आणि टीन इथं मी तयार करून ठेवलेला होता. टीनमध्ये आपल्याला ऑइल वगैरे काहीच लावायची गरज नाहीये. नॉर्मली एक बटर पेपर मी ठेवून दिलेला आहे आणि आपल्याला हे जे आहे ना बरोबर अशा आकारामध्ये आपल्याला नॉर्मली नानकटाईचे शेप देऊन घ्यायचे आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अशा आकारात सुद्धा देऊ शकताय आणि तुम्हाला जर वाटत असेल लांब आकारात जी नानकटाई आपल्याला मिळते बाजारामध्ये बघू शकताय, अशी काकडी टाईप अशी लांब आकाराची असते, तर तशी तुम्हाला तर लाटण्याच्या साहाय्याने हा जो डो आहे ना लाटून घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने असे कट करून घ्यायचे, मग तशी पण नानकटाई छान लागते. सो मी आज माझा पण फर्स्ट टाइम होता, सो मी ह्या पद्धतीने असे नानकटाईचे शेप करून घेतलेले आहे. तर फर्स्ट टाइम होता म्हणून म्हटलं चला आज नॉर्मली इलायचीवालीच नानकटाई मी तयार करणार आहे नॉर्मली. आणि आता यामध्ये आपल्याला काजू बदाम आणि त्यानंतर जे पिस्ता आहे ते थोडेसे वरतून एकदम गार्निशिंगसाठी एकदम छान असा लुक येईल नानकटाईला, तर त्यासाठी आपल्याला हलकेसे नॉर्मली प्रेस करून द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला बेक करण्यासाठी ठेवून द्यायची आहे नानकटाई. सो इथं फायनली सर्व नानकटाईवर मी काजू बदाम वगैरे लावून दिलेले आहेत. तर आता हा फर्स्ट टीन मी बेक करायला ठेवून देणार आहे. तर कशी दिसते आता बेक झाल्यानंतर बघूयात कशी बनते. तर जर चांगली झाली तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. सो माझा पण फर्स्ट टाइम आहे नानकटाई करायचा. तर मी इथं जो प्री हीट होण्यासाठी पातेलं जे आहे ते ठेवून दिलेलं होतं, ते आता प्री हीट झालेलं आहे आणि लगेच नानकटाई आपण आता बेक होण्यासाठी आपण ठेवून देऊयात. तर थोडंसं टीन जो आहे तो मला तिरछा वाटत होता, तर त्यासाठी तो सरळ करून घेतला आणि आता बेक होण्यासाठी आपण नानकटाई ठेवून देऊयात. तर शिल्लक राहिलेल्या पिठाचे सुद्धा मी नानकटाई तयार करून घेणार आहे. सो आता ही फर्स्ट आहे, तर फर्स्ट ट्राय बघूयात कसा होतो.
सो नानकटाई छान अशी शिजेपर्यंत आपल्याला बेक करून घ्यायची आहे. जवळपास 30-35 मिनिटं मी इथं बेक करण्यासाठी ठेवून दिलेली होती आणि फायनली खालचा जो भाग आहे ना थोडासा एक साईडने असा वरती करून बघायचा, जेणेकरून खालचा भाग असा छान असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला छान अशी बेक करून घ्यायची आहे. सो आता इथं बेक झालेले आहे, मी टीन मधून बाहेर काढून घेतलेली आहे. सो गरम गरम तर ती थोडीशी सॉफ्टच असते, थंड झाली किंवा मग हिचा खरंच नानकटाईसारखा टेक्स्चर येतो. सो आता ही गरम आहे तोपर्यंत आपण हिला थंड होऊ देऊयात आणि दुसरी मी नानकटाई आहे तोपर्यंत ठेवून देणार आहे. तर इथं फर्स्ट स्टेप तर झालेली आहे. तर आता दुसऱ्या स्टेपमध्ये मी छोट्या छोट्या आकाराचे केले, कारण की ह्या खूप मोठ्या झाल्या होत्या. श्रेया म्हटली की मम्मी नको, छोट्याच आकाराच्या कर. तर त्यासाठी इथं बघू शकताय मी दोघं भांड्यांमध्ये ठेवून दिलेले आहे नानकटाई बेक होण्यासाठी.
सो आता दोन याच्या भांड्यामध्ये मी नानकटाई ठेवून दिलेली आहे. सो स्टार्टिंगला थोडीशी मोठी झाली, नंतर आता छोटीशी, आता नंतर मग हां डोनट्स उद्या.
डोनट पण करून घ्यायची आपण. डोनट.
सो फायनली सर्व नानकटाई आपली इथं रेडी झालेली आहे. नानकटाई तुम्ही बघू शकताय एकच नंबर अशी खुसखुशीत नानकटाई झालेली आहे. आतून तुम्ही लेयर्स बघू शकता, इतक्या छान असे खुसखुशीत झालेले आहे. सो हा फर्स्ट ट्राय होता आणि एकच नंबर झालेली आहे. आणि टेस्ट म्हणू शकताय तर थोडेसे आमचे गोड झालेले आहे. तर साखरेचं जर प्रमाण आहे ना तर तुम्ही थोडंसं लाईट कमी करून घ्या. आणि इथं केक सुद्धा बघू शकताय, केकला वरतून श्रीवन्यानी टॉपिंग करायला लावली ती. सो आता केक बघू शकताय तुम्ही, एकच नंबर यम्मी, खूप असा यम्मी केक दिसतोय, मुलींना कंट्रोल होत नाहीये.
कापू.
काप ना काप. हे जेवण करतायत आणि शिव इथं चालले केक कट करायचं का.
हा, बस ना, बाळा बस.
थांब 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 थांब, दीदी दीदी श्रेया तू करते, पीस कट कर.
थांब थांब.
थांब दीदी करेल दीदी.
मला एक एक करू दे, एक करू दे मला.
हा, थांब थांब.
बोल की happy Christmas,
Happy happy birthday नाही,
happy Christmas.
एवढा एवढे.
happy birthday Christmas, happy birthday Christmas, happy birthday, happy birthday.
Cake बघू शकताय तुम्ही किती सॉफ्ट झालेला आहे. दाखव एक मिनिट थांब. तर केक इथं बघू शकताय एक.
मला खायचं, मला एक टेस्ट करू दे.
हो तुलाच देते बाळा, तुलाच देते बाई ग, काही खरं नाही.
काय टेस्ट.
अरे शिवण्याने केक बापरे एकाच याच्यात बाईट केलेला आहे,
अजून मला अक्षरशः अक्षर खायचंय.
बापरे. सो आता इथं केक आपला बघू शकताय. सो केक बापरे, हे बघ आतमधलं चॉकलेट बघा किती सही दिसतंय. श्रेया पीस काढ ना व्यवस्थित. सो अशा प्रकारे आपला केक रेडी झालेला आहे आणि
तीनच.
केक तुम्ही बघू शकता, एकच नंबर झालेला आहे.
तुम्ही नाही खाणार का?
स्पॉन्ज त्याचा किती सॉफ्ट झालेला आहे आणि आतमध्ये चॉकलेटचे बाईट्स तुम्ही बघू शकताय.
हे खाणार आहे.
तर नक्की ट्राय करून बघा. गव्हाच्या पिठापासून मुलांना हेल्दी खाऊ घाला. आणि मुलांना काही कंट्रोल राहत नाही आहे, अजिबात कंट्रोल नाही आहे मुलांना, कधी भेटेल आणि कधी नाही असं झालं आहे.
मग तीन का आणले पे?
आधी एक पीस खाऊन झालेला आहे, बाई प्लेटी बिटी घेऊन आलेली आहे. सो आता आपण शिवण्याला देऊयात.
दोन दे.
Merry Christmas, Merry Christmas. Shreya घे. आणि आता मेन मेन कौतुक आपण आहे ते आता यांच्याकडनं ऐकून घेऊयात. यांना पण टेस्टला देते.
एकच नंबर आहे.
खरंच की काय
मम्मी, खाऊन तर बघ तू स्वतः.
ऑरेंज पण टेस्ट आहे ना, ऑरेंज पण.
माझं असं आहे, मला स्वतःला नाही खायला आवडत. मी जेव्हा स्वतः काही बनवते ना नक्की.
कसं आहे?
मस्त झाला का? ऑरेंज होतं ना पडलेलं, तुम्ही काल ऑरेंज आणलेले ते.
ऑरेंज ज्यूस चांगला आहे.
सो कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी? आणि मस्त गव्हाच्या पिठापासून एकदम एकच <laughs> नंबर केक बनतोय आणि टेस्टसुद्धा एकच नंबर आहे. मुलांना आणि यांनासुद्धा आवडलेला आहे. आणि तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि चला तर मग भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तर उद्याचा व्लॉग राहील आपला डोनटचा, तर हा केक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि चला मग भेटूया परत पुन्हा नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
उद्या डोनटची.
हां, शिवना बघ काय म्हणते.
उद्या डोनटची रेसिपी आहे.
हां आहे डोनटची रेसिपी. सो उद्याच्या व्लॉगमध्ये डोनटची रेसिपी राहील, तर नक्की ट्राय करून बघा ती पण. सो चला मग bye
Good night, sweet dream, good night, bye bye,
Bye bye.
<laughs> bye bye.
tata, see you, good bye.